नमस्कार श्रोते हो, जीवन जगत असताना अनेक अडचणीला आपल्याला सामोरे जावं लागतं, पण असे असले तरी आपण आशावादी असलं पाहिजे. जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन नेहमी सकारात्मक असला पाहिजे. छोट्याशा उतार चढावामुळे आपण खचून नाही गेलं पाहिजे. अशाच आशयाची ही आपली कविता जीवनाचे सुंदर गाणे. सांग तुला वाटते का भीती अंधाराची, सांग तुला वाटते का भीती अंधाराची, सोबतीला घेई सौगात चांदण्याची, सोबतीला घेई सौगात चांदण्याची. हरवल्या जरी वाटा वाट नवी शोधताना, हरवल्या जरी वाटा वाट नवी शोधताना, भेटेल पहाट कुठेतरी रातही सरताना, भेटेल पहाट कुठेतरी रातही सरताना. काळजीचा काळ हाही जाईल रे सरुनी, काळजीचा काळ हाही जाईल रे सरुनी, उगाच नको बसू असा तू धीर हा सोडूनी, उगाच नको बसू असा तू धीर हा सोडूनी. रिते जरी आभाळ तरी येतो सुसाट वारा, रिते जरी आभाळ तरी येतो सुसाट वारा, सोबतीला घेऊन त्याच्या रपरपणाऱ्या धारा, सोबतीला घेऊन त्याच्या रपरपणाऱ्या धारा. पानगळती होता सारी फांद्याच उरल्या जरी, पानगळती होता सारी फांद्याच उरल्या जरी, पुन्हा नव्यानेच फुटते त्यावर कोवळी पालवी, पुन्हा नव्यानेच फुटते त्यावर कोवळी पालवी. पुन्हा ऊट घेऊन हे नवचैतन्य नव्याने, पुन्हा ऊट घेऊन हे नवचैतन्य नव्याने, पुन्हा गाऊन बघ हे जीवनाचे सुंदर गाणे, पुन्हा गाऊन बघ हे जीवनाचे सुंदर गाणे. धन्यवाद श्रोते हो.